गुड मॉर्निंग आणि नमस्कार फॅमिली. तर बघा, सकाळचे पावणे सहा झालेत आणि मी निघाली आहे कामावर. तुम्हाला तर माहिती आहे मी जेवण बनवायचं काम करते आणि सहा वाजता मला कामावर टच व्हायला लागतं. तर एवढ्या अंधारात मी घरातनं निघाली आहे, पण कामावर पोहोचेपर्यंत सहा वाजून पाच मिनटं झालेत आणि उजेड पण पडला आहे. तर I D card जमा केला आणि लिफ्टमध्ये गेली आणि लिफ्टनी पहिल्या कामावर एंट्री केली. तर तुम्हाला मी आज दाखवते माझ्या कामावर मी काय काय बनवते. तर पहिल्या कामावर गेल्यावर सगळ्यात आधी नाश्त्यामध्ये क्विनोआ उपमा बनवलेला आहे. गाजर, बीटरूट, कांदा, टोमॅटो घालून हा मस्त टेस्टी हेल्दी असा क्विनोआ उपमा बनवलेला आहे. ह्याची फुल रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. त्यानंतर राजगिरा रोटी बनवलेली आहे, भेंडीची भाजी बनवली आहे कांदा घालून. त्यानंतर वॉटरमिलन म्हणजेच कलिंगड कापून दिलेला आहे. सरांचा टिफिन पॅक केला आहे, क्विनोआ उपमा नाश्त्यामध्ये भरलेला आहे. तर आज सरांचा आणि मॅडमचा दोघांचा टिफिन मला पॅक करायचा आहे. मॅडम नाश्ता करून जाणार आहे, पण सर नाश्तासुद्धा घेऊन जाणार आहे टिफिनमध्ये. तर माझे हे रोजचे व्हिडिओ तुम्ही बघतच असाल. रोज मी टिफिन पॅक करताना व्हिडिओ शूट करत असते, पण आज मला उशीर झालेला, कारण भेंडीची भाजी असल्यावर थोडा उशीर होतो, भेंडी कापायला वेळ लागतो. त्यामुळे टिफिन पॅक झाल्यावर टोडूला अंड दिलं. तुमचे खूप प्रश्न होते की टोडू कोण आहे, तर बघा हा मेन पर्सन आहे घरातला टोडू. त्याची दिवसाची सुरुवात आणि खाण्याची सुरुवात मी दिलेल्या नाश्त्यापासूनच होते. तर अशा प्रकारे पहिलं काम झाल्याच्या नंतर मी चालली आहे दुसऱ्या कामावर. तर दुसऱ्या कामावरच्या मॅडम सव्वा आठला ऑफिसला निघतात, त्याच्या आधी मला त्यांचा टिफिन द्यायचा आहे. तर मस्तपैकी नाश्त्यामध्ये त्यांच्याकडे कांदा टोमॅटो घालून असा मऊ आणि असा पातळ असा उपमा केलेला आहे. त्यांना ज्या पद्धतीने जेवण आणि टेस्ट तिकडे जशी आवडते त्या हिशोबानेच मी स्वयंपाक बनवते. तर मस्त चण्याची डाळ, कांदा, लसूण आणि मिरची घालून मेथीची भाजी बनवली आहे. आणि पहिले मॅडमच्या टिफिनसाठी दोन चपात्या पहिले बनवल्या, कारण आठ वाजले वाजून गेले होते. तर अशा प्रकारे पूड न करता बनवलेली पण चपाती अशी टम्म फुगलेली आहे. मॅडम टिफिन घेऊन गेल्या, सगळं जेवण कढईमधलं भांड्यामध्ये काढलं, वरण केलंय, भात केलाय आणि हा जो उपमा आहे तो देखील छोट्या भांड्यात काढलेला आहे. कढई रिकामी केलेली आहे, मेथी देखील कढईतनं काढलेली आहे आणि छोट्या भांड्यात काढलेली आहे. सगळं जेवण छोट्या छोट्या भांड्यांमध्ये, चपातीच्या डब्यात चपाती काढली आहे आणि भात जशाचा तसा कुकरमधला काढून ठेवलेला आहे. सगळं जेवण झाकून ठेवलं आहे, किचन गॅस क्लीन केला आहे, भांडी घासली आहेत आणि माझं इकडचं काम संपलं आहे. तर आता मी जाणार आहे घरी. तर बघा तुम्ही, मी किचन वगैरे सगळं क्लीन करून जेवण झाकून आता मी घरी चालली. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. मला खूप खूप सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर स सकाळचे सव्वा नऊ झालेत आणि मी चालली आहे घरी. तर आता माझी घरची ड्युटी सुरू होणार आहे, कारण मुलाचं कॉलेज असतं, मला त्याचा टिफिन द्यायला लागतो. तर मी चालली आहे घरी. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओत. बाय.